मित्रांनो, सहा हजार एकशे अठ्ठावीस जागांसाठी नवीन लिपिक पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि लिपिकचं जरी पद असलं तरी यासाठी कोणत्याही टायपिंगची गरज नाही, टायपिंग सर्टिफिकेटची कोणतीही आवश्यकता नाही. आणि विशेष म्हणजे परीक्षा असेल मराठीमधून देऊ शकता मित्रांनो, महिला पण यासाठी अप्लाय करू शकतात, पुरुष पण अप्लाय करू शकतात. आणि आजपासूनच याचे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत, एकवीस तारखेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. संपूर्ण ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अत्यंत इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे मित्रांनो, आपल्या इतर बांधवांपर्यंत सुद्धा नक्की शेअर करा आणि माहिती आवडल्यास लाईक सुद्धा नक्की करा. नवीन असाल चॅनलला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अपडेट तुम्हाला भेटत राहतील. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी मित्रांनो रेल्वे भरतीबाबत थोडीशी माहिती देतो. ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही की हे वर्षी रेल्वे मेगा भरतीचं आहे, कारण रेल्वेच्या भरत्याच भरत्या आहेत मित्रांनो. दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालं असेल तर रेल्वेच्या या वर्षामध्ये भरत्याच भरत्या आहेत आणि विशेष म्हणजे रेल्वेची परीक्षासुद्धा मराठीतून देता येते, त्यामुळे त्याची तयारीसुद्धा या ठिकाणी आपण मित्रांनो मराठीमधून करून घेतली जात आहे. लाईव्ह क्लासेस, रेकॉर्डेड क्लासेस, परिपूर्ण नोट्स, जवळपास रेल्वेच्या दहा वर्ष मागचं ॲनालिसिस करून तुम्हाला नोट्स दिलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर टेस्ट आहे ते फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला देत आहे. त्यामुळे जे विद्यार्थी अजूनही रेल्वेची या ठिकाणी बॅच आपली जॉईन करायची राहिलेले असतील, रेल्वे प्लस सरळ सेवेची पण यामध्ये तयारी करून घेतली जात आहे. जसं की math, reasoning, G K, G S हे सगळं मित्रांनो मराठीतून तुम्हाला रेल्वेचे सिलेबस शिकवला जातो. सरळ सेवा भरतीसाठी सुद्धा हे सर्व कंटेंट तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं एक्स्ट्रा. त्यानंतर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड म्हणजे लाईव्ह जर नाही पाहू शकला तर नंतर तुम्ही रेकॉर्डेड पाहू शकता. एक वर्ष याची व्हॅलिडिटी आहे. तर जे विद्यार्थी रेल्वे भरतीची तयारी करू इच्छित आहेत मित्रांनो, अजून जरी तुम्ही जॉईन केलं नसेल तर फक्त दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. कारण रेल्वेने मित्रांनो दोन हजार चोवीसमध्ये एवढ्या मोठ्या भरत्या काढण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याचं वेळापत्रक सुद्धा मित्रांनो रेल्वेने काय केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. दहावी असेल, बारावी असेल, ग्रॅज्युएशनवरून तुम्ही कोणकोणत्या भरत्या या ठिकाणी येणार आहेत त्याचा अगोदरच त्यांनी ॲन्युअल कॅलेंडर जारी केलेला आहे, म्हणजे वार्षिक कॅलेंडर त्यांनी जारी केलेला आहे आणि त्यानुसार भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ते जाहिराती काढत आहेत. एल पीच्या जवळपास अठरा हजार प्लस जागांसाठी त्यांनी भरती काढली, ऑलरेडी फॉर्म भरून झालेले आहे. टेक्निशियनच्या पण भरपूर मोठी भरती झाली, आर पी एफची भरती झाली, जवळपास तीस हजार पदं भरली गेलेली आहेत मित्रांनो आता निम्या वर्षात. आता अजून निम्म वर्ष राहिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की याही आता निम्या वर्षात आम्ही मोठ्या भरत्या काढणार आहोत आणि आत्ता हे जुलै महिन्यामध्ये मित्रांनो येण्याची दाट शक्यता आहे. जुलै ते सप्टेंबरमध्ये त्यांनी सांगितलं की N T P C graduate ही पद आम्ही भरले जाणार आहे. यामध्ये भरपूर पदं वेगवेगळे असतात, जसे की स्टेशन मास्तर सारखे वगैरे चांगल्या वेतनाची पगाराची या ठिकाणी नोकरी असतात. अंडर ग्रॅज्युएटवरून सुद्धा मित्रांनो या ठिकाणी टी सी सारखी चांगली पदं आहेत. ज्युनियर इंजिनिअरिंग जे पॅरामेडिकल ही जुलै सप्टेंबरमध्ये मोठी भरती मराठीतून तुम्ही परीक्षा देऊ शकता. ऑक्टोबर डिसेंबरमध्ये मित्रांनो लेवल वनची येणार आहे, म्हणजे दहावी पासवाल्यांसाठी या ठिकाणी चांगली संधी असणार आहे लेवल वन. तर हे झालं मित्रांनो वर्षभराचं या ठिकाणी रेल्वेचं कॅलेंडर, त्यामुळे तयारीत राहा. आणि यामध्ये तुम्हाला दोनशे नव्याण्णव पे केल्यानंतर काहीच एक्स्ट्रा तुम्हाला करायची गरज पडत नाही, कारण एवढा डिटेल सिलेबस मित्रांनो आपण दिलेला आहे की एवढं जर केलं तर मला नाही वाटत की कोणी रेल्वे परीक्षेत पास होण्यापासून राहू शकतं. एवढा डिटेलमध्ये math, reasoning, G K, G S, गणित, बुद्धिमत्ता, त्यानंतर या ठिकाणी इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ह्या सगळ्यांचे आपण या ठिकाणी पाचशे तेवीस घटक काढलेले आहेत मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून. हे सगळे तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये पण दिलं जातं.
याचे लाईव्ह क्लास आहे, त्याचे रेकॉर्डेड क्लासेस आहेत, याच्या टेस्ट आहेत आणि सगळं तुम्हाला फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये दिलं जात आहे. त्याचा नक्की लाभ घ्या, कारण लवकरच फी एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे. फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये सगळं तुमच्यासाठी उपलब्ध आहे. ओके, तर T C station master group D व्हायचं असेल तर अवश्य या रेल्वे भरतीची तयारीला आपण चालू करू शकता. जॉईन व्हायचं असेल तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. तर आजची ही जी काय भरती आलेली आहे मित्रांनो, I B P S तर्फे आलेला आहे. Okay, Institute of Banking Personnel Selection personnel selection. तर बँकिंगमध्ये या ठिकाणी आपल्याला I B P S तर्फे मित्रांनो ह्या लिपिक पदाची या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. आणि फॉर्म कधीपासून या ठिकाणी आपण बघू शकता, तर या ठिकाणी फॉर्मची डेट आत्ताच्या ठिकाणी एक जुलै एक सात दोन हजार चोवीस ते एकवीस सात दोन हजार चोवीसपर्यंत आपण याचे अर्ज करू शकता. या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं भरतीमार्फत तुम्ही कोणकोणत्या बँकेमध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं मित्रांनो या ठिकाणी बघू शकता. पब्लिक सेक्टर बँकेमध्ये कोणकोणत्या सिलेक्शन होऊ शकतं, तर एवढ्या बँकेमध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. Bank of Maharashtra, Bank of Baroda India, Bank of Baroda, okay, या सगळ्या बँक यापैकी कोणत्याही बँकेमध्ये तुमचं कट ऑफनुसार या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं. ही भरती स्टेट वाईज आहे मित्रांनो. स्टेट वाईज आहे म्हणजे तुमची या ठिकाणी रिक्रुटमेंट झाल्यानंतर तुम्हाला आपल्या महाराष्ट्रामध्येच टाकलं जाणार आहे, कारण क्लरिकलची ही भरती आहे. जर ऑफिसरची असती तर मग ऑल इंडिया कुठेही टाकू शकतात, परंतु लिपिक पदाची आहे, त्यामुळे या ठिकाणी जर आपण बघितलं तर ही जी भरती आहे ती स्टेट वाईज बेसिस आहे. ओके, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला कोण आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्येच या ठिकाणी नोकरी भेटणार आहे, हे या ठिकाणी मनाशी पक्क करा. कारण ऑफिसरची असेल तर ऑफिसरची काय असतं मित्रांनो, तर ती ऑल इंडिया कुठेही टाकू शकतात, परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं क्लरिकलची असेल तर आपल्या महाराष्ट्रामध्येच आपल्याला ते टाकले जाणार आहे. मग काय लागते पात्रता? जरी तुम्ही आता मी ही जी पात्रता सांगतोय, काही जण लगेच घाबरतात, अरे रे माझी पात्रता नाही, माझी तर दहावी झाली, माझी तर बारावी झाली. काही ताण घेऊ नका मित्रांनो. रेल्वे भरती मोठ्या प्रमाणात येत आहे, रेल्वेला फी पण खूप कमी असते मित्रांनो. महिलांना तर फी नसते, ओबीसी म्हणजे नसते म्हणजे त्यांची रिटर्न केली जाते रेल्वेने. ठीक आहे, महिला असेल, S C S T category त्यांची रिटर्न केली जाते सगळीच्या सगळे अडीचशे रुपयाचे अडीचशे रुपये. आणि जे याच्यामध्ये जनरल आणि ओबीसी असतात त्यांचे पण फक्त शंभर रुपये ठेवले जातात, बाकी सगळी प-, पेपरला गेल्यावर तुमची परीक्षा फी रिटर्न केली जाते. त्यामुळे रेल्वे उत्तम आहे जॉबच्या बाबतीत, सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये, वेतनच्या बाबतीमध्ये. त्यामुळे मी त्याच्या पाठीमागे जास्त लागतो. त्याचे व्हिडिओ पण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तो व्हिडिओ पण पाहून घ्या की दहावी बारावी ग्रॅज्युएशनवरून तुम्ही कोणकोणत्या भरत्या देऊ शकता, किंवा मला तुम्ही कॉल करू शकता तुम्ही नवीन असाल तर. बघा आता आपण हे बँकिंगचं पाहत आहे त्याच्याबद्दल कंटिन्यू करू. तर बँकिंगबद्दल या ठिकाणी बघितलं तर काय लागते पात्रता मित्रांनो, तर एक तर तुम्ही भारताचा नागरिक पाहिजे आहे, सगळेजण आहेतच. वय किती पाहिजे मित्रांनो या ठिकाणी, तर वय एक जुलै दोन हजार चोवीस या दिवशी तुमचं वय काय पाहिजे, कमीत कमी आठ वीस वर्ष पाहिजे, कमीत कमी वीस वर्ष आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्ष पाहिजे. आता या रेंजमध्ये तुम्ही नसेल बसात तर रेल्वेसाठी तुम्ही मला वाटतं बसू शकता, कारण त्याची मित्रांनो या ठिकाणी वयाची जास्त मर्यादा आहे. ठीक आहे, ग्रॅज्युएशन बारावी दहावी, तर त्यासाठी तुम्ही माझे व्हिडिओ बघा, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, किंवा मला कॉल करा रेल्वे भरतीबाबत जर तुम्ही इच्छुक असाल तर. ठीक आहे, हां, त्याचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवला जातो, त्याची सर्व अपडेट वगैरे सगळं सगळं आपल्याकडे चालू आहे, काय ताण घेऊ नका, एकदम टू the point. मग या ठिकाणी तुम्हाला रिलॅक्सेशनसुद्धा दिलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी जर बघितलं वीस ते अठ्ठावीस वर्ष इथं तुम्हाला दिलेलं आहे आणि जे विद्यार्थी एस सी एस टी आहेत पाच वर्ष सूट दिलेली आहे, ओ बी सी आहे त्यांना तीन वर्ष सूट दिलेली आहे, जे पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट आहे, दिव्यांग व्यक्ती आहेत तर त्यांच्यासाठी दहा वर्ष या ठिकाणी सूट दिलेली आहे मित्रांनो. एक सर्व्हिसमॅनसाठी या ठिकाणी आपण बघू शकता आपापल्या सर्व्हिसनुसार या ठिकाणी सूट दिलेली आहे. ओके, आणि ज्या विधवा महिला आहेत, ज्यांचं डिवोर्स झालेला आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी सूट दिलेली आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकता. तर अशा पद्धतीने हे वयामधलं आपण पाहिलं. मग आता नेमकं एज्युकेशन किती लागतंय ते आपण बघूया. या ठिकाणी एज्युकेशन किती लागतं आहे. सोबतच जे दिव्यांग व्यक्ती असतात त्यांना प्रश्न पडतो की आम्ही अप्लाय करू शकतो का, तर ही जाहिरात मी टेलिग्रामवरती टाकतोय. तर या ठिकाणी जर बघितलं तर तुमच्या वेगवेगळ्या ज्या तुम दिव्यांग सर्टिफिकेट असतं तुमच्याकडे, तर त्यामध्ये तुमची कॅटेगरी तुम्ही कोणत्या याच्यामध्ये कॅटेगरीमध्ये बसता की या ठिकाणी, तर त्या कॅटेगरीनुसार इथं सांगितलेलं असतं की या या कॅटेगरी तुम्हाला ॲप्लिकेबल आहात, या या कॅटेगरी तुम्ही भरू बसू शकता किंवा बसू शकत नाही, असं सर्व या ठिकाणी उल्लेख केलेला असतो. तर ही जाहिरात आपण काय करू शकता, टेलिग्रामवरती सुद्धा मी टाकतोय, तिथून तुम्ही पाहू शकता आणि डिटेलमध्ये आपली कॅटेगरी मॅच करून पाहू शकता की तुमच्यासाठी वॅकन्सी आहेत किंवा नाहीत. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर एक म्हणजे या ठिकाणी आपल्याला मराठी येणं, महाराष्ट्रामध्ये आता पहिलं कसं होतं, यू पी बिहारची विद्यार्थी थोडेसं जास्त या ठिकाणी या, या बँकिंग असू द्या, रेल्वे असू द्या, यामध्ये उतरत होते, कारण त्यावेळेस मराठी अनिवार्य नव्हतं. परंतु इथं जर आपण बघितलं तर ह्यांनी काय सांगितलेलं आहे मित्रांनो की आपल्याला ऑफिशियल लँग्वेज ऑफ त्या स्टेटची तुमच्याकडे ऑफिशियल लँग्वेज येणं गरजेचं आहे. म्हणजे महाराष्ट्रासाठी तुम्हाला मराठी येणं गरजेचं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे हे अप्लाय करताना, तरच तुम्ही अप्लाय करू शकता. तर आपल्याला तर मराठी येतं, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. आणि त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे मित्रांनो, तर तुमच्याकडे एज्युकेशन क्वालिफिकेशन एकवीस सात दोन हजार चोवीस रोजी काय पाहिजे आहे, डिग्री पाहिजे आहे. काय पाहिजे मित्रांनो, तुमच्याकडे डिग्री कंप्लीट असणं या ठिकाणी गरजेचं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. कोणत्याही शाखेमध्ये आर्ट, सायन्स, कॉमर्स यामध्ये तुमची डिग्री असेल तरी तुम्ही या I B P एसला फॉर्म भरू शकता. हे सगळं मला छान वाटलं, पण एक गोष्ट मला हे I B P एसवाल्यांची, बँकिंगवाल्यांची खटकती, ती म्हणजे त्यांची फी खूप असते मित्रांनो. सामान्य विद्यार्थ्याला इथंच धसका बसायची मोठी शक्यता असते, कारण इथं बघा आठशे पन्नास प्लस एकशे पन्नास म्हणजे जवळपास हजार रुपये तर ह्यांनी फीस ठेवलेली आहे मित्रांनो. ओके, तर एवढी फी तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. काय एवढी फी या ठिकाणी तुम्हाला असणार आहे हे लक्षात ठेवा. जे या ठिकाणी जर डिटेल सांगायचं म्हटलं तर जे एकशे पंच्याहत्तर मित्रांनो, तर हे या कॅटेगरीमध्ये जे आहेत S C, S T, P W D, okay, E ex serviceman, तर यांच्यासाठी बरं आहे की एकशे पंच्याहत्तर आहे. पण बाकीचे जे आहेत मित्रांनो, ओके, बाकीचे ओ बी सी असेल, ओपन असतील, महिला असतील, ह्या सगळ्यांना मग बाकीचे किती मित्रांनो आठशे पन्नास फी ठेवलेली आहे, हे लक्षात ठेवा. साडेआठशे फी आहे. आता ह्याची परीक्षा मराठीमधून असते, मी तुम्हाला सांगितलं. विषय कोणकोणते असतात परीक्षेला, तर इंग्लिश असते, गणित असते, बुद्धिमत्ता असते. इंग्लिश तर इंग्लिशमध्येच राहणार, आता त्याला काय पर्याय नाही. ओके, याचे वीस मार्काला तीस प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारले, तीस प्रश्न तीस मार्क असतात. त्यानंतर न्यूमेरिकल ॲबिलिटी अंक या ठिकाणी गणित आहे ती मराठीतून देऊ शकता तुम्ही, पस्तीस प्रश्न पस्तीस मार्क, आणि बुद्धिमत्ता पस्तीस प्रश्न पस्तीस मार्क, असे शंभर प्रश्न शंभर मार्क असतात आणि एक ठिकाणी एक तास वेळ असतो. तुम्हाला सर कुठे बाबा तसं कुठं लिहिलंय सांगा बरं, मराठीमध्ये असते पेपर. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर राज्यांच्या लँग्वेज या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर इथं आपण बघू शकता आपल्या महाराष्ट्रासाठी कोणकोणत्या लँग्वेज आहेत.
तर इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी, म्हणजे आपण मराठीमधून पेपर देऊ शकता. ओके, तर हे प्रिलिमसाठी झालं. प्रिलिम पास झाले ह्याची मेन्स पण असते मित्रांनो, मेन एक्झाम असते. ठीक आहे, मग मेन्सला पण हेच सब्जेक्ट असतात, पण या ठिकाणी जनरल अवेअरनेस हा वाढतो फक्त, तो पण मराठीमधून देऊ शकता. इंग्लिश आहे, रिजनिंग आहे आणि क्वांटी ॲप्टिट्यूड आहे. प्री पास झाल्यावर मेन्सचा हा सिलेबस आहे. एकशे नव्वद क्वेश्चन असतात, दोनशे मार्क असतात आणि एकशे साठ मिनिट एवढा वेळ असतो. मगाशी सांगितलं की स्टेट वाईज भरती आहे मित्रांनो, म्हणजे प्रत्येक राज्याला त्यांच्या त्यांच्या या ठिकाणी काय असतात, जागा असतात. तर आपल्या महाराष्ट्रासाठी जर बघितलं आपण तर महाराष्ट्रासाठी या ठिकाणी सगळ्यात जास्त या ठिकाणी आपल्याला म्हणजे ज्या सगळ्यात जास्त ज्या जागा आहेत त्यापैकी एक महाराष्ट्र आपलं या ठिकाणी आहे. कारण टोटल या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, ओके, पाचशे नव्वद फक्त एकट्या महाराष्ट्रासाठी जागा आहेत, आपल्या एकट्या महाराष्ट्रासाठी पाचशे नव्वद जागा आहेत हे लक्षात ठेवा. ओके, मग या ठिकाणी आपण याचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. ई जनरलसाठी दोनशे पासष्ट आहेत, ई डब्ल्यू एससाठी सत्तावन्न आहेत, ओ बीसाठी एकशे अठ्ठावन्न आहेत, एस टीसाठी पन्नास आहेत, एस सीसाठी साठ जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं जे दिव्यांग व्यक्ती आहेत तर दिव्यांग व्यक्तीसाठी आपण बघू शकता कोणकोणत्या कॅटेगरीमध्ये आहात, तर या कॅटेगरीनुसार या ठिकाणी बघू शकता जागा किती आहेत. ओके, या ठिकाणी एक सर्व्हिसमॅनसाठी साठ जागा आहेत. तर ह्या असं आपण या ठिकाणी टोटल पाचशे नव्वद एवढ्या जागा आपल्या महाराष्ट्रासाठी आहेत. आणि महाराष्ट्रासाठी कोणकोणत्या बँकेमध्ये तुम्ही लागू शकता, तर एवढ्या बँकेमध्ये तुम्ही लागू शकता हे लक्षात ठेवा. जर तुमची अभ्यास करायची तर जबरदस्त तयारी असेल तरच फॉर्म भरा, कारण फी जास्त आहे. अदरवाईज तुमच्यासाठी railway bharati ही एक उत्तम जबरदस्त मित्रांनो या ठिकाणी पर्याय आहे, तर त्याचा पण तुम्ही विचार करू शकता. जे पण विद्यार्थी या ठिकाणी रेल्वे भरतीसाठी इच्छुक आहेत तर नक्की जॉईन व्हा. बाकी आता ह्या I B P S तर्फे जी काय मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला माहिती सांगितली तर त्याची सर्व या ठिकाणी जी लिंक आहे तर I B P S W W I B P S dot in याच्यावर पण तुम्हाला या ठिकाणी माहिती भेटेल आणि अप्लाय करण्याची लिंक पण मी याची डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर जे विद्यार्थी इच्छुक असतील आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण याची लिंक भेटून जाईल. एक सात ते एकवीस सात या दरम्यान तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. हे पहा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरती क्लिक केल्यानंतर ही वेब पेज ओपन होईल आणि याद्वारे तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी अप्लाय करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने I B P S क्लर्कची he vacancy पाहिली आणि रेल्वेची तर तुम्हाला सांगितलंच की एवढी मोठी या ठिकाणी रिक्रुटमेंट येत आहे मित्रांनो, त्याची जरी तुम्ही तयारी करू इच्छित असला परत सरळ सेवेची तर महाराष्ट्रामध्ये एकदम कमी फीमध्ये आपले डेली लाईव्ह क्लास आहे दोनशे नव्याण्णवमध्ये, तर नक्की जॉईन करा. Notes, test, live class, recorded class हे सर्व तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास मनापासून एक लाईक करा, नवीन असेल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.